ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद चांगदेव पासष्टी भाग तेहतीसावा. वाचकांना एकत्व कसे प्राप्त होईल. ओव्या आहेत त्रेसष्ट आणि चौसष्ट. आपल्याला व चांगदेवांना जसं एकत्वाचं ज्ञान झालं तसंच हा ग्रंथ वाचणाऱ्यांना एकत्वाचं ज्ञान कसं होईल ते ज्ञानदेव सांगत आहे. ज्ञानदेव म्हणतात, तिये परी जो इया दर्पण करील ओविया, तो आत्मा एवढिया मिळेल सुख. त्याप्रमाणे जो हा ओव्यांचा आरसा करून पाहिल तो आत्मसुखाचा अधिकारी होईल. नाही तेची काय नेणो असे, दिसे तेची कैसे नेणो दिसे, असे तेची नेणो आपैसे ते की होईजे. नाहीपणाने असणारे ते कसं आहे ते कळत नाही, दिसलेलं ते कसं आहे ते सांगता येत नाही, असं ते स्वयंभू असूनही कसं आहे ते कोणाला कळत नाही, असं तेच आपण व्हावं. स्वामी स्वरूपानंद याचा अभंग रूपांतर करताना म्हणतात, दृष्टीपुढे तैसा ठेवोनी हा बोध, घेईल ज शोध स्वरूपाचा, तयासी लाभेल ऐसा महानंद, असे स्वयंसिद्ध अंतरीज. परमात्मा जैसा स्वय सच्चित घन, आनंद निधान परिपूर्ण, आपणही तैसे व्हावे परिपूर्ण, तद्रूप होवोन सोहम भावे. चांगदेव हे श्रेष्ठ अधिकारी आहेत. त्यामुळे तत्वमसी महावाक्याचा बोध शिष्याला दिला की अधिकारी शिष्य जसा तात्काळ आत्मस्वरूपी लीन होतो त्याप्रमाणेच या उपदेशानं चांगदेवांना आत्मस्वरूपाची प्राप्ती होईल अशी ज्ञानदेवांना खात्री आहे. कोरेपत्र वाचण्याचे सामर्थ्य जसे ज्ञानदेवांकडे आहे तसेच मौनाच्या अक्षरांनी काय उपदेश केला हे जाणण्याची ताकद चांगदेवांमध्ये आहे. तेव्हा या उपदेशाने चांगदेवांना एकत्वाचं ज्ञान होणार याची ज्ञानदेवांना खात्री आहे. पण या ग्रंथातील ही मौनाची अक्षरे वाचून वाचकांना आत्मप्रतीती येईल का अशी जर कोणाला शंका आली तर त्याचे उत्तर ज्ञानदेवाने वरील ओवीत दिलेले आहे. म्हणजे या ग्रंथाची फलश्रुतीच सांगितलेली आहे. ज्ञानदेव सांगतात की या पत्रातील बोध जाणून घ्यायचा असेल तर वाचकांना सुद्धा या ओव्यांचा आरसा करावा लागेल, तर त्याला सुद्धा या आरशात आत्मबिंबच दिसेल. स्थूल आरसा आपले बाह्यरूप दाखवतो तर चांगदेव पासष्टी रूपी आरसा आपले अंतरंग दाखवेल. या पासष्टीतील ओव्यांना आरसा करायचा म्हणजे त्या ओव्यांचा अर्थ जाणून घ्यायचा, चांगला अभ्यास करायचा आणि असा अभ्यास केला तर वाचकाला सुद्धा आत्मप्रतीती येईल. वास्तविक हा महानंद अंतरात स्वयंसिद्धच आहे, पण त्यासाठी अंतरात डोकावून पाहण्याची आवश्यकता आहे आणि अंतरात डोकावून पाहायला या ओव्यांचा आरसा करायचा आहे. असून नसणे आणि नसून असणे असं हे आत्म्याचं स्वरूप आहे. काही न होणी असणारे असं ते आत्मतत्व जाणीवेच्या पलीकडे आहे. ते कसं आहे ते सांगता येत नाही, कारण जो ते जाणायला जातो तो त्याच्याशी एकरूपच होऊन जातो. आरशाकडे रूपच नाही तर आरशाने आरसा पाहिला तरी कोणी काय पाहिले असं म्हणता येतं. तसंच आत्मस्वरूपानं आत्मरूप पाहिले तर काय पाहिले व काय दिसले ते सांगता येत नाही, कारण पाहणारा जे पाहायचे आहे तेच स्वरूप होऊन बसतो.
असे हे दृश्यातीत असणारे एकरूपत्व वाचकांनीही प्राप्त करावं असं सांगून ज्ञानदेव ग्रंथाचा उपसंहार करत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.